शुभविवाह या मालिकेच्या वीस मार्चच्या भागामध्ये गोखले गुरुजींनी सांगितलेला प्रत्यय आता सत्यात येणार असतो, कारण अमोलीचं बाळ म्हणजेच भूमीचं बाळ हे आता आईच्या दुधाविना जी काही त्याची तडफड तडफड चालू असते आणि त्याच वेळेला आता डॉक्टरांनी दिलेला सल्ला, त्यामुळे अमोलीचं बाळ हे आता फिडिंगसाठी कायमचं भूमीकडे येऊन होळीच्या दिवशी घडणारा चमत्कार हा काहीतरी वेगळाच असतो. या इकडे आता वीस मार्चच्या भागामध्ये आकाश भूमी उठायच्या आधीच सकाळी सकाळी लवकरच बॅगा भरत असतो. त्यावरती भूमीला कळत नाही की आकाश बॅगा का भरतोय, काय झालंय आकाशला असं म्हणत ती उठते. आकाश काय झालंय, तू बॅगा का भरतोय इतक्या सकाळी सकाळी? आकाश म्हणतोय आपण दोघं जण काही दिवसासाठी पुण्याला चाललोय. यावरती भूमी आता सांगायला लागते नाही आकाश, मी कुठेही येणार नाहीये, तू का मला पुण्याला घेऊन चाललायस? यावरती आकाश म्हणतो भूमी काल जे काही तू वागलीस ना मला हे तुझं वागणं अजिबात आवडलं नाहीये. अगं काल काय केलंस तू, इतक्या अडचणीमधून वरती चढलीस, तुझी आत्ता डिलिव्हरी झाली, तुझी आतली कंडिशन इंटरनल कंडिशन नॉर्मल नाहीये, तू वीक आहेस आणि असं असताना तू इतकी सगळी दिव्य पार करून त्या बाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलास, मला हे काही कळतच नाहीये. भूमी तू जे वागतेस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. भूमी म्हणते आकाश ऐक ना. आकाश म्हणतो तू ऐक, तुझं आत्तापर्यंत सगळे लोक तुला मानत होते, सगळे लोक तुझ्यावरती विश्वास ठेवत होते, भूमी बोलेल ते बरोबर, भूमी कधीही खोटं बोलणार नाही, तसाच पारितोष सुद्धा तुझ्यावरती विश्वास ठेवायचा. पण काल जे काही घडलं ना त्यामुळे पारितोषच्या डोळ्यामधला विश्वास कुठेतरी मला हललेला दिसला आणि हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये भूमी, तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस. आज काहीही झालं ना तरी मी तुला इथे ठेवणार नाहीये, आत्ताच्या आत्ता आपण आता पुण्याला जायचं आहे. आणि तुला माहिती ना ती अमोली काय म्हटली, ती अमोली तुला चोर म्हटली, चोर. आणि अमोलीचं वाक्य आता भूमीच्या कानात घुमायला लागतं. चोरासारखी ही माझ्या घरात आली आणि सांगते की माझं लक्ष नाहीये, चोरासारखी येऊन माझ्या मुलाला चोरण्याचा हिचा प्लॅन होता. चोरच बाल्कनीमधनं येतात ना, नाहीतर असं दरवाजा ती आली असती ना, असं म्हणत जे आता अमोली भूमीबद्दल बोललेली असते ते आकाशला आवडलेलं नसतं आणि तो म्हणतो भूमी अगं तू या सगळ्यामध्ये स्वतःची किंमत का कमी करून घेतेस? तू मला वचन दिलं होतंस की तू मुळातच अमोलीच्या बाळाच्या पुढे मागे सुद्धा करणार नाहीयेस. मग कालच्या दिवसाला ज्या वेळेला तुला असं वाटलं की आपण बाळाला बघावं, बाळाचा भेटावं, तर तू मला का नाही सांगितलंस? तू जर का मला सांगितलं असतंस तर या सगळ्यामध्ये मी तुझ्या सोबत आलो असतो, मी तुला बाळ बघू दिलं असतं, मी बाळाची तुझी भेट घडवली असती. पण भूमी तू मला संशय, मला विश्वासात न घेता हे सगळं केलेलं आहेस, त्यामुळे आता माझ्यासोबत कोणताही पर्याय नाहीये, आपण पुण्याला चाललोय म्हणजे चाललोय. भूमी विचार करायला की नाही नाही, मी जर का पुण्याला आत्ता गेले तर बाळापासून मी दुरावेन आणि मला बाळापासून दुरावायचं नाहीये. त्यावरती भूमी आता सांगायला लागते आकाश ऐक ना, तुला कसं समजत नाहीये, मला या सगळ्यामध्ये बाळाच्या आजूबाजूलाच राहायचं आहे, मला ना इथून लांब पुण्याला गेले ना मी तर बाळ माझ्यापासून लांब राहील आणि ते मला सहज शक्य होणार नाहीये. आकाश ऐक ना. यावरती आकाश सांगतो भूमी या वेळेला मी तुझं ऐकणार नाहीये, तू माझी गोष्ट ऐकायची आहेस, मी जे काही सांगतोय ते तू समजून घे. भूमी ऐक, चल लवकर. पण भूमी हट्टाला पेटते, तू कुठेही म्हटलास ना तरी मी येणारच नाही आकाश, मी येणारच नाही. यावरती आकाश चिडतो आणि बाद झालं, मी तुला विचारत नाहीये, मी तुला फक्त सांगतोय असं म्हणत असताना भूमी सांगते, आकाश माझं एक गोष्ट नीटपणे ऐक, तू मला इथे इथून लांब नेलंस ना तरी माझं मन इथेच घुटमळत राहणार आहे या बाळाच्या भोवती. जर का मी इथे राहिले तर कदाचित मी या सगळ्यामध्ये बाळाचा थोडाफार जवळ असल्याचा आनंद नक्कीच मला घेता येईल आणि म्हणून म्हणून मी तुला सांगते आहे की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी कुठेही येणार नाही. पण आकाश ऐकायला तयार नसतो, बॅगा भरतो आणि आत्ताच्या आत्ता चला सांगायला लागतो. इथे जिथपासून भूमी आता गेलेली आहे तिथपासून इकडे आता बाळ रडतंय रडतंय रडतंय, बाळ रडायचं थांबतच नाहीये. डॉक्टर येतात, बाळाला चेक करतात, बाळाला काय होतंय हे त्यांना कळतं आणि त्यानंतर मग ते आता अमोलीला आणि पारितोषला सांगायला लागतात, मी तुम्हाला याआधी सुद्धा सांगितलं होतं की बाळाच्या खाण्यापिण्याचे हाल नाही झाले पाहिजेत, बाळाला तुम्ही काय देता. यावरती आता इकडे अमोली सांगते, बाळाला आम्ही वरचं दूध देतो, पण डॉक्टर म्हणतात मग कोणतं दूध, तुम्ही जे दूध पिता तेच देता का? यावरती अमोली सांगते, नाही नाही, बाळाला आम्ही जे पितोय ते दूध मी देतच नाही, कारण ना तुम्ही सांगितलं होतं ना की बाळाची हे नाजूक असतं म्हणून मी बाळाला ते दूध देतच नाही, मी बाळाला देते ते म्हणजे गाईचं दूध आणि ते सुद्धा व्यवस्थित स्टरलाइज करून, म्हणजे गाईचं दूध उकळवलं जातं आणि त्यानंतर ती बॉटल सुद्धा गरम पाण्यात स्टरलाइज केली जाते आणि मग ते दूध बाळाला देते. मी सगळी सगळी प्रिकॉशन घेते असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर सांगतात, हे बघा तुम्ही जरी सगळी प्रिकॉशन घेतलीत ना तरी सुद्धा बाळ हे सात दिवसाचं आहे, बाळ हे प्रीमॅच्युअर आहे आणि त्याची जास्त काळजी घेणं आपल्याला गरजेचं असतं. म्हणूनच मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की बाळाला या सगळ्यामध्ये आता गाईचं दूध पण देऊ नका. यावरती अमोली म्हणते, मग काय करू, मी तर बाळाला दूध पाजू शकत नाहीये. यावरती डॉक्टर म्हणतात, एक ना फॉर्म्युला असतो, तो फॉर्म्युला आपण ट्राय करूया. यावरती पारितोष म्हणतो, फॉर्म्युला कोणता फॉर्म्युला? त्यावरती डॉक्टर सांगायला लागतात, म्हणजे ह्याला शी शू फॉर्म्युला म्हणतात. म्हणजे कसं असतं, बाळासाठी हा जर का फॉर्म्युला चालू केला ना तर नॉर्मल दुधापेक्षा हे थोडं वेगळं असतं, छोट्या नवजात शिशूंसाठी हे जरा म्हणजे एक व्यवस्थितपणे काम करतं, म्हणून मला वाटते की हा सध्या फॉर्म्युला तुम्ही ट्राय करा. यावरती आता इकडे पारितोष सांगतो, ठीक आहे, जे काही ट्राय करायचं आहे ते तुम्ही मला लिहून द्या आणि तुम्ही लिहून दिलत ना की मी ताबडतोब या सगळ्यामध्ये आता तो फॉर्म्युला ट्राय करतो. डॉक्टर सांगतात, हे बघा मी तुम्हाला या फॉर्म्युल्याची सुद्धा आता गॅरंटी देऊ शकत नाही, कारण कसं आहे तुम्ही हा फॉर्म्युला जरी चालू केलात तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही फॉर्म्युला चालू केल्यानंतर बाळाला व्यवस्थितपणे हँडल करता येईल असं मी सांगू शकत नाहीये. जर का हा फॉर्म्युला चालू केल्यानंतर सुद्धा बाळाला त्रास होत असेल तर मात्र तुम्हाला आईच्या दुधाशिवाय पर्याय नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा बाळाला आईचं दूध देणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती पारितोष म्हणतो ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणताय या सगळ्यामध्ये मी नक्की विचार करेन. यावरती मग आता डॉक्टर सांगतात की आहे जर का नाही वर्कआउट झालं तर बाळाला आईच्या दुधाशिवाय पर्याय नाही, नाहीतर बाळाची कंडिशन बिकट आहे. सातव्या महिन्यातलं प्री मॅच्युअर बाळ असल्यामुळे त्याचे इंटरनल ऑर्गन वीक आहेत आणि या सगळ्यामध्ये इंटरनल ऑर्गन वीक असल्या कारणाने तुम्हाला या सगळ्यामध्ये बाळाला जपणं खूप महत्वाचं आहे. डॉक्टरांनी आपला सल्ला दिलेला असतो. डॉक्टर ज्या वेळेला हे सगळं बोलत असतात, इथे आता पारितोषच्या डोक्यामध्ये सारखा भूमीचा विचार येत असतो, पण तो तो विचार झटकतो, कारण त्याला या सगळ्यामध्ये आता हे सगळं मान्य करणार नाही अमोली हे माहिती असतं. आणि तोचपर्यंत डॉक्टर निघून जातात. बाळ रडतंय रडतंय रडतंय. इकडे अमोली सांगायला लागते, का रे आपल्या बाळाच्याच वाट्याला हे दुःख का यावं, आपलं बाळ या सगळ्यामध्ये या दुःखामध्ये का असं हे करावं? म्हणजे बघ ना, प्रत्येक बाळाचा हक्क असतो जन्मल्या जन्मल्या तो आईच्या दुधाचा आस्वाद घेण्याचं, मग आपल्याच बाळाच्या नशिबाला हे दुःख का, तू सांग ना मला. यावरती आता पारितोष म्हणायला लागतो, खरं सांगू का तर आपल्या नशिबात मुळातच बाळ नव्हतं की नाही. जर आपल्या नशिबात बाळ नव्हतं तर या सगळ्यामध्ये देवाने आपल्याला बाळ दिलंय तर आपण त्याचं हसून स्वागत करूया, येणाऱ्या संकटांना तोंड देऊया, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. अमोली म्हणते सगळं ठीक व्हायलाच पाहिजे, पण मला अजूनही सारखं सारखं वाटतं की माझ्या बाळाच्या आयुष्यामध्ये हे दुःख का, त्याला ज्या गोष्टीचा हक्क आहे तो हक्क त्याला का नाही मिळत आहे, असं म्हणत अमोली बिचारी रडत असते. आणि आता त्यावरती पारितोष म्हणतो, हे बघ डॉक्टरांनी जे फॉर्म्युला सांगितलेला आहे ना तो फॉर्म्युला आता आम्ही शोधायला चाललेलो, म्हणजे मी आता तो फॉर्म्युला आणतो, शिशु फॉर्म्युला आणून आपण बघूया बाळाला सध्या ते तरी स्टार्ट करून बघू कसं काय होतंय ते. मला वाटतं या सगळ्यामध्ये बाळ आता हे जर का खायला लागलं ना व्यवस्थित तर त्याची हेल्थ चांगली होईल. इकडे आता भूमी हट्टाला पेटलेली असते आणि आकाश पुण्याला जायला निघालेला असतो. भूमी सांगत असते, तुला माहिती आहे का त्या दिवशी सुद्धा आता जेव्हा बाळाचा आवाज आला ना त्यावेळेला मला असं वाटत होतं की बाळाला माझी गरज आहे, बाळ मला बोलवते. आणि तुला माहिती आहे का त्या बाळाचं रडणं सुद्धा नॉर्मल नव्हतं, मला सारखं असं वाटत होतं की त्याच्या रडण्यातून बाळ आता आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतंय, काय करतंय हे मला कळलं नाही, पण तो सांगण्याचा प्रयत्न करत होता. यावरती आकाश म्हणतो, बाद झालं भूमी, आता तर या सगळ्यामध्ये मला ना काही बोलायचंच नाहीये. तू बाळ बाळ बाळ, त्या अमोलीचं बाळ आहे ना ते, तुला सांगून कसं कळत नाहीये, तू बॅग भर चल. पण भूमी हट्टाला बसते आणि ती आता फुरगटून तिकडे बसते. तोपर्यंत रागिणी येते. रागिणी आल्यावर ती काय चाललंय तुमचा, कसला आरडाओरडा चाललाय, तुम्ही दोघं जण काय इतका आरडाओरडा करताय, बाहेरपर्यंत तुमचा आवाज ऐकू येतोय, असं म्हणत रागिणी तिकडे येते. त्यावरती आकाश सांगायला लागतो, आत्या मी ना हिला सांगत आहे की आत्ताच्या आत्ता आपण आता हे सोडून निघालेलो आहोत, म्हणजे अलिबाग सोडून आपण पुण्याला चाललोय. काही दिवस पुण्याला राहिलं तर भूमीला पण फ्रेश वाटेल आणि तिची मेंटॅलिटी सुद्धा ठीक होईल. असं म्हटल्यावरती रागिणी विचार करते, वा वा आकाश, तू तर काय निर्णय घेतलेला आहेस, म्हणजे खरं सांगायचं तर या निर्णयाचं तुझ्या कौतुकच झालं पाहिजे. कारण ना तुम्ही दोघं जण जर का इथून निघून गेलात ना तरच खऱ्या अर्थाने मला या सगळ्यामध्ये आता माझा प्लॅन वर्कआउट करता येईल आणि भूमीला आणि तुला इकडून जाणंच महत्त्वाचं आहे. या सगळ्यामध्ये मी आता तुम्हाला इकडून पाठवल्याशिवाय गप्पच बसणार नाही. आणि तिच्या हातात आयतीच संधी मिळते भूमीला या घराबाहेर हकलायची, जेणेकरून तिची कुकारस्थानं या घरामध्ये तिला आता पाय पसरता येईल. तोपर्यंत मग आता रागिणी सांगायला लागते, भूमी अगं आकाश बरोबर बोलतोय, मला असं वाटतंय. रागिणी सांगायला लागते, भूमी आकाश बरोबर बोलते, मला काय वाटतं दोन दिवस जर का तुम्ही पुण्याच्या बाहेर गेलात ना, काही दिवसांसाठीच जा, पण ते तुमच्यासाठी चांगलं राहील, म्हणजे तुला पण बरं वाटेल, फ्रेश वाटेल, दोघांनी फ्रेश होऊन या. यावरती आकाश म्हणतो तेच सांगण्याचा मी तिला प्रयत्न करतोय, पण भूमीला माझं म्हणणं काही पटतच नाहीये. भूमी सांगते नाही आकाश, पण आकाश हट्टाला पेटतो, तिला धरतो, तिची बॅगसुद्धा भरलेली असते आणि ताबडतोब तिला आता घेऊन चाललेला असतो. पण ज्या वेळेला तो आता तिला घेऊन जात असतो, अचानक भूमीला पाना फुटतो आणि भूमीच्या छाती भरून येते आणि भूमी आता ओरडायला लागते, आकाश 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 असं म्हणत ज्या वेळेला भूमी बोलायला लागते त्यावरती आकाश म्हणतो, भूमी काय झालं? भूमी सांगते, मला पाना भरून आलाय, मला या सगळ्यामध्ये आता बाळच लागेल, मला हा पाना भरून आल्यामुळे तू काही कर पण बाळाला आण. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, भूमी काय बोलतेस तू, मी बाळाला कुठून आणणार आहे? यावरती भूमी म्हणते, मला ते काही माहीत नाही आत्या, तुम्ही सांगा की हा प्रॉब्लेम काय असतो ते, तुम्ही तर एक स्त्री आहात ना, तुम्हाला बायकांचा प्रॉब्लेम समजतो ना. यावरती आता इकडे रागिणी बघायला लागते, ती भूमीच्या जवळ येते, आत्या तुम्ही आकाशला समजवा, काहीही झालं तरी आत्ता बाळ हवे, मला ना खूप पाना फुटलेला आहे, मी या सगळ्यामध्ये आता हा पाना हे करू शकत नाही. आकाश म्हणतो, भूमी तुला कंट्रोल करावं लागेल. भूमी म्हणते, आत्या तुम्ही बोला ना, आत्या तुम्ही सांगा ना याला की या सगळ्यामध्ये नाही ह्या गोष्टी कंट्रोल होत म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ब-, रागिणी तिच्या जवळ येते, बाळा मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुला आता खूप त्रास होतोय आणि तू या सगळ्यामध्ये कंट्रोल करू शकत नाही आहेस, पण तुला कंट्रोल करावं लागेल. आणि ती मनातल्या मनात विचार करते, भूमी जे काही तू आता हे करतेस ना त्यामुळे आता तुला, अ, तुला हा पाना कंट्रोल होणारच नाही आहे. कसं आहे, तुझ्यावरती आई पण ओसंडून वाहते, पण हे आई पण ज्याच्यावरती उधळावं ते बाळ नाही आहे आणि तू अशीच राहणार. यावरती आता भूमी आपल्या छातीशी उशी कवटाळते आणि आकाश कर काहीतरी, नाहीतर ना माझा जीव जाईल, मी या सगळ्यामध्ये आता सहन करू शकत नाही, इतका मला त्रास होतोय. असं म्हटल्यावर ती रागिणी खूप खुश होत असते. आकाश म्हणतो, भूमी या गोष्टी मला जरी कळत नसल्या तरी तुला होणारा त्रास मला कळतोय, मी काय करू शकतो, काय करू, मला खरंच काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता त्याच वेळेला भूमी सांगायला लागते, आकाश काहीही कर पण तू या सगळ्यामध्ये आता मला ताबडतोब या सगळ्यातून सोडव. आकाश म्हणतो, भूमी मी काय करू, मी डॉक्टरांना फोन करू का? डॉक्टरांना फोन करून या सगळ्यामध्ये मी विचारू का की याच्यावरती काही उपाय आहे का, बघूया आपण डॉक्टर काय म्हणतात. असं म्हणत आकाश कंटिन्युअसली डॉक्टरांना कॉल करायला लागतो. ज्या वेळेला आकाश डॉक्टरांना कॉल करायला लागतो आणि त्याच वेळेला डॉक्टर काही कॉल उचलत नसतात. मग आकाश पूर्णपणे गडबडतो, भूमी डॉक्टर कॉल नाही उचलत आहे काय करू शकतो मी? पण भूमी आता छातीशी उशी घेऊन आकाश मला काहीही झालं तरी बाळ आणून दे, मला बाळ आणून दे असं आता एकटक बोलायला लागते. भूमीला कळतच नसतं की या सिच्युएशनमध्ये कसं रिॲक्ट करू. तिचा इतका पाना फुटलेला असतो की काहीही झालं तरी बाळ आल्याशिवाय तिचा पाना शांत होणार नाही. आकाश बोलता बोलता तिला आता सांगायला लागतो, भूमी आपण काहीही करूया, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता बाळ दत्तक घ्यायचं का, असा पटकन आकाशच्या तोंडून शब्द निघून जातो आणि भूमी या सगळ्यावरती विचारच करत बसते. इकडे रागिणी विचार करत असते, करा करा जे काही करायचं ते करा, पण या सगळ्यामध्ये भूमीची जी तडफड आहे ना ती तडफड मला बघायला आवडती आहे. इकडे तोपर्यंत बाळाची अवस्था बिकट असते. आता इकडे पारितोष सांगायला लागतो, मी तो काही डॉक्टरांनी फॉर्म्युला सांगितलेला आहे ना तो फॉर्म्युला घेऊन येतो. यावरती तिकडे एक कामवाली बाई असते आणि ती सांगते, साहेब तुम्ही जे काही आणायला चाललायत ना त्या इंग्रजी औषधाचा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये काही उपयोग होईल, म्हणजे ना बाळाला खरं तर आईचं दूधच हवं आहे. त्यावरती आता पारितोष सांगायला लागतो, ताई तुम्हाला माहिती आहे का तो शिशु फॉर्म्युला, आणि तो फॉर्म्युला आणण्यासाठी मी चाललोय, म्हणजे हा माझ्या मनाने आणत नाहीये, मला डॉक्टरांनीच सांगितलंय. यावरती बाई म्हणते, साहेब मला तुमचं म्हणणं पटतंय, तुम्ही जे काही बोलताय ते पण कळतंय, पण या सगळ्यामध्ये बाळ जर का इतकं छोटं आहे ना तर आईच्या दुधाशिवाय त्याला पर्याय नाहीये. जोपर्यंत आईचं दूध बाळाला मिळत नाहीये ना तोपर्यंत बाळ ठणठणीत होणार नाही. यावरती अमोली म्हणते, हो ताई तुमचं म्हणणं आम्हाला पटतंय, पण तुमचं म्हणणं जरी पटलं तरी आम्ही काहीच नाही ना करू शकत, कारण या सगळ्यामध्ये ना बा मी बाळाला दूधच नाही ना पाजू शकत. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, अहो बाई ताई तुम्ही नाही दूध पाजू शकत, तुम्ही दूध पाजू शकत नसलात तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये अशा बायका असतात ज्या बायका आता आपल्या मुलाला पण दूध पाजून दुसऱ्यांच्या मुलाला पण दूध पाजतात. यावरती आता इकडे अमोली म्हणते, पण ती बाई मला माझ्या मुलाला का दूध पाजेल? यावरती ती कामवाली सांगते, अहो असं काय करताय, काही लोकांची मजबुरी असते आणि त्या मजबुरीमध्ये त्यांना आता हे सगळं करावं लागतं आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की तुम तुम्हाला सुद्धा या सगळ्यात कोणीतरी मदत करेल. यावरती पारितोषच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त भूमीचं बाळ येतं. त्यावरती अमोली सांगत असते, पण बायकांना इतका पान्हा असतो की आपल्या मुलाला पाजून दुसऱ्याच्या मुलाला. यावरती बाई म्हणते, हो तुम्ही कशाला काळजी करताय, असतात अशा बायका, किंवा काही बायकांची आता जन्मताच असं बाळ जातं आणि मग बाळ गेल्यावरती त्या बायकांचा पाना फुटलेला असतो आणि मग त्यांना या सगळ्यामध्ये आपल्या बाळाला जर का दूध पाजता येत नाही अशा पण बायका असतात. तुम्ही असं काम करा की तुम्ही या सगळ्यामध्ये अशा बायका शोधा, अशा बायका शोधल्यात ना तरच तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मदत मिळेल. आता हे सगळं ज्या वेळेला ती कामवाली बाई अडाणी बाई इतक्या ह्यांनी सांगत असते त्याच वेळेलाच आता इकडे पारितोषच्या डोक्यामध्ये फक्त भूमीचं नाव येतं. काही झालं तरी सुद्धा भूमीला आणलं पाहिजे, पण अमोलीला आवडणार नाही. इकडे बोलता बोलता आकाशने बाळ दत्तक घेण्याची गोष्ट केल्यावरती भूमी विचार करते, देवी आईनेच आकाशच्या तोंडून हे वदवून घेतलं असेल का?
दत्तक बाळाचं? म्हणजे देवी आईच्या मनात काहीतरी वेगळं असेल का? तिला या सगळ्यामध्ये आम्ही बाळ दत्तक घ्यावं असं वाटत असेल का? आणि काय हरकत आहे जर मी दत्तक बाळ घेतल्यामुळे बाळाला बरं वाटत असेल तर? पण नाही नाही, मी जर का अमोलीच्याच बाळावरती माझं पूर्ण प्रेम लुटवायचा प्रयत्न करते किंवा अमोलीच्याच बाळाला जर मी माझं बाळ समजते आहे तर मी दुसऱ्या कोणत्या बाळाला दत्तक घेणं हे त्या बाळावरती आणि अमोलीच्या बाळावरती सुद्धा अन्याय होण्यासारखं आहे. मला तेच बाळ पाहिजे, पण अमोलीचं बाळ कसं शक्य आहे? आता भूमीच्या मनामध्ये खूप कालवाकालव चालू असते. काय करावं, बाळ दत्तक घ्यावं की काय करावं तिला काही कळत नसतं, पण तिचं मन अमोलीच्या बाळामधून बाजूला येत नसतं. इकडे पारितोष विचार करत असताना अमोली म्हणते, तू काय विचार करतोयस? मला कळतंय तू भूमीच्या बाळाचा विचार करतोयस का, भूमीचा विचार करतोस का? यावरती पारितोष काहीच बोलत नाही. तोपर्यंत इकडे आता येतो तो म्हणजे अथर्व, आणि बाहेर मुलांनी होळी असल्यामुळे त्याला पूर्ण कलरने भिजवून टाकलेलं असतं. त्याच वेळेला इकडे आता मानसी सांगते, का चिडलायस तू? यावर तो म्हणतो, ही बघ महत्वाची फाईल त्या मुलांनी ओली केली. आत्ता जर का आकाशने ही फाईल पाहिली तर आकाश काय म्हणेल की तू हलगर्जीपणा केलास, तू हलगर्जीपणा केल्यामुळे हे सगळं घडलं. यावरती मानसी म्हणते, अरे त्या दिवशी जे काही झालं म्हणून आकाश भाऊजी प्रत्येक वेळेला तुला ब्लेम करतील असं नाहीये ना, तू कशाला या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतोयस, असं काही नाही होणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, नाही पण बघितलंस ना या सगळ्यामध्ये तो वरती चिडून निघून जातो. त्यावेळेला आजी येते, काय ग काय झालं ह्याला चिडायला? यावरती ती सांगते, काही नाही, बाहेर होळी चालले ना तर होळीला मुलांनी भिजवले म्हणून त्याची चिडचिड चिडचिड चालले. असं म्हटल्यावरती आता इकडे आजी सांगते, तुम्ही सगळ्यांनी हॉलमध्ये जमा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं ज्या वेळेला आजी आता सांगायला लागते सगळेजण जमतात आणि त्यावरती पौर्णिमा चिडते आणि माझा अभि अभिजित गेलेला आहे तरी सुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये होळीचा सण कसा काय साजरा करावा असं वाटतो, कसं वाटू शकतं तुम्हाला हे सगळं, मला तर काहीच कळत नाहीये. यावरती आजी सांगायला लागते, ज्याप्रमाणे तू अभिजितला गमावलंयस त्याचप्रमाणे भूमीने तिचं बाळ गमावलंय, होळीचा सण तर साजरा होणारच असं म्हणत आजी चिडलेली असते. पौर्णिमा सांगते, तुम्हाला काही पडलेलंच नाहीये, तुम्ही माझ्या अभिजितच्या जाण्याचं हे सगळं करताय. आजी म्हणते, नाही, जे संस्कार आहेत ते झालेच पाहिजेत. मग आता इकडे गुरुजी येतात आणि आता भूमीला नारळ येतात आणि या होळीपासून तुमचं सगळं नशीब बदलणार आहे, या होळीला छानपैकी घटना घडणार असं सांगतात. पण त्याच वेळेला रागिणी सांगते, गुरुजींची वाचा सिद्धी आहे, हे आपल्याला सत्य सिद्ध सत्यच करू द्यायचं नाही म्हणून होळीच साजरी करू द्यायची नाही. भूमी हे ऐकते, रागिणीचं कारस्थान उघडं पडतं.